जम्मू येथे जवानांच्या ताफ्यावर दहशतवादी हल्ला झाल्याच्या निषेधार्थ गुरुवारी यवतमाळच्या दत्त चौकात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने निषेध आंदोलन केले. केंद्र शासन देशाची सुरक्षा करण्यात अपयशी ठरत असल्याचा आरोप ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी केला. भाजप सरकार तिसऱ्यांदा सत्तेवर आले आहे, मात्र त्यांच्या काळात देशाच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. भारतीय जवानांच्या ताफ्यावर अनेक वेळा दहशतवाद्यांनी हल्ले केले. सरकारला जवानांची सुरक्षा करण्यात अपयश आल्याचा आरोप शिवसेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केला. या हल्ल्याच्या विरोधात तीव्र निषेध नोंदवण्यात आला. देशात भयंकर दहशतवादी हल्ले घडत असल्याने हे केंद्र सरकार देशाची सुरक्षा घेण्यास अपयशी ठरत असल्याचा आरोप करण्यात आला. यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारमधील केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
दहशतवादी हल्ले जम्मू आणि काश्मीरमध्ये झाले आहे. याच्यापूर्वी काश्मीरमध्ये हल्ले होत होते, पण आता दहशतवादी पॅटर्न बदलला, जम्मूमध्ये हमले होत आहेत. जम्मूमध्ये किमान चार हमले झाले, ज्यात देशाचे किमान पंधरा ते वीस जवान शहीद झाले. आता नुकताच झालेला भ्याड हल्ला, ज्यात पाच जवान शहीद झाले, तो ताफ्यावर हल्ला झाला. शिवसेना म्हणजे सुरक्षा सैनिकांच्या ताफ्यावर हल्ला होतो, म्हणजे दहशतवादी मुजोर झाले, देशात ऐकून नाही राहिले आहे सरकारला. आणि असं असताना एका वेळेला आपण पाहतो की अमरनाथ यात्रेला जाणारे हिंदू भाविक सुरक्षित राहिले नाही, त्यांच्या बसवर सुद्धा हमला झाला, त्यामध्ये नऊ ते दहा भाविक मागे मारले गेले, परंतु तरी केंद्र सरकारला जाग आलेली नाही. केंद्र सरकार मात्र आपल्या सरकारचं गुणगान गाण्यात, खोट्या जाहिराती करण्यात याच्यातच मशगूल आहेत.